बघा, x बराबर 30 तर y बराबर 40 असेल तर x हा y पेक्षा किती टक्क्यांनी लहान असेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या, इथं x मांडा आणि इथं y. गणित म्हणते x बराबर 30, x बराबर 30 तर y बराबर 40. प्रश्न असा की x हा y पेक्षा किती टक्क्यांनी लहान असेल? लक्ष द्या, इथं अर्थातच x हा y पेक्षा 10ने लहान आहे, 10ने लहान आहे. मात्र आपल्याला टक्केवारीत उत्तर विचारलं, मग y 40 तेव्हा x 10ने कमी, तर टक्केवारीच्या भाषेत उत्तर द्यायचं, म्हणून गुणीला 100 समोर. 40ला 10 कमी तर 100ला किती कमी असा याचा अर्थ. अशा पद्धतीची लेकरांनो मांडणी. इथं शून्याला शून्य गायब आणि 4 गुणीला 25 100 25% हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात x हा y पेक्षा 25 टक्क्यांनी काय आहे, लहान आहे. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेकडेवारी ही माझी प्लेलिस्ट, तसेच संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.